अतिशय महत्त्वाच्या स्मार्ट किचन टिप्स. यामधली आपली पहिली टीप आहे, स्प्राऊट जास्त काळ ताजे ठेवण्यासाठी त्यात लिंबाचा रस घाला आणि रेफ्रिजरेटरमध्ये ठेवा. तसेच आपली दुसरी टीप आहे, जर भाजीमध्ये जास्त मीठ असेल किंवा भाजी खूप मसालेदार झाली असेल तर ती कमी करण्यासाठी आणि संतुलित करण्यासाठी क्रीम, दही किंवा फ्रेश क्रीम वापरा. आपली तिसरी टीप आहे, जर तुम्हाला देसी तूप जास्त काळ ताजे ठेवायचे असेल तर त्यात एक तुकडा रॉक मीठ आणि गूळ घाला, जेणेकरून देसी तूप जास्त काळासाठी ताजे राहील. चौथी टीप आहे, दिवसभर चहा बनवल्यानंतर त्याची चहापत्ती धुवून झाडांच्या भांड्यात टाका, ते उत्कृष्ट खत म्हणून काम करते. तसेच आपली पाचवी टीप आहे, दही सेट करताना दुधात नारळाचा तुकडा छोटा घातल्यास दही चांगले जमते आणि दोन तीन दिवस ते ताजे राहते. सहावी टीप आहे, वापरलेली लिंबाची साल गोळा करा, त्यात मीठ मिसळा आणि सूर्यप्रकाशात ठेवा, जेणेकरून लिंबाचे लोणचे काही दिवसात तयार होईल. आपली सातवी टीप आहे, हिरव्या भाज्या झाकून शिजवा, जेणेकरून त्यातील जीवनसत्वे वाफेने वाफीभवन होणार नाहीत. आपली आठवी टीप आहे, भाज्या, सॅलड इत्यादी अगदी लहान आकारात कापून त्याचे पौष्टिक मूल्य कमी होते. तसेच आपली नववी टीप आहे, पाई बनवण्यासाठी किंवा मायक्रोवेव्हमध्ये काहीतरी गरम करण्यासाठी काचेचीच भांडी वापरा. केक बनवण्यासाठी नॉनस्टिक किंवा सिलिकॉन पॅन वापरा. तसेच आपली दहावी टीप आहे, नॉनस्टिक पॅन गरम करण्यापूर्वी त्यावर नॉनस्टिक भाज्या शिजवायच्या स्प्रेने कोट करा. तसेच ते तीन मिनिटापेक्षा जास्त गरम करू नका. आपली अकरावी टीप आहे, जर डाळीत जास्त मीठ असेल तर त्यात एक चमचा फ्रेश क्रीम टाका. आपली बारावी टीप आहे, टोमॅटो सहज सोलण्यासाठी मधून मधून कापून घ्या आणि कापलेली बाजू दोन ते तीन मिनटे मायक्रोवेव्हमध्ये ठेवा, जेणेकरून टोमॅटोची साल सहजपणे निघेल. तेरावी टीप आहे, फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी चिकन, मटण आणि मासे नीट स्वच्छ धुवून घ्या आणि त्यांना वेगवेगळ्या प्लॅस्टिक म पॅकमध्ये ठेवा. चौदावी टीप आहे, ग्रेव्हीसाठी आले लसूण पेस्ट तयार करताना लसणाचे प्रमाण हे नेहमी जास्त असावे आल्यापेक्षा. लसणाचे प्रमाण नेहमी साठ टक्के आणि अद्रकचे प्रमाण चाळीस टक्के असावे, कारण अद्रकची चव खूप मजबूत असते. पंधरावी टीप आहे, खसखस दहा ते पंधरा मिनटे पाण्यात भिजवल्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक करा. यासह ते चांगले ग्राइंड होईल. सोळावी टीप आहे, काहीही ग्रिल करण्यापूर्वी ग्रिलवर नॉनस्टिक कुकिंग स्प्रे फवारा, जेणेकरून ग्रिल करताना काहीही चिकटणार नाही. तसेच आपली सतरावी टीप आहे, करी संध्याकाळपर्यंत ताजी ठेवण्यासाठी त्यात अर्धा लिंबू पिळून घ्या. गृहिणींसाठी असलेले खास महत्त्वाचे किचन टिप्स यामधली आपली अठरावी टीप आहे, गॅसवरून पॅन काढून ठेवल्यानंतरही तव्याच्या उष्णतेमुळे अन्न शिजत राहते, म्हणून अन्न जास्त शिजू नये, म्हणून ते पूर्णपणे शिजवण्यापूर्वी थोडा वेळ आधी ते आचेवरून काढून ठेवा. आपली एकोणीसवी टीप आहे, लोणच्याची आणि भाज्यांमध्ये घरगुती तिखट घातल्याने चव आणि रंग दोन्हीही सुधारते. तसेच स्मार्ट गृहिणींसाठी असलेले खास किचन टिप्स यामधली आपली वीसवी टीप आहे, मसाल्यात किसलेले खोबरे असल्यास जास्त काळ मसाला भाजू नये. एकवीसवी टीप आहे, जर तुम्ही रात्री हरभरा, चणे किंवा राजमा शिजवायला विसरला असाल तर हरकत नाही. सकाळी गरम पाण्यात एक ते दीड तास भिजत ठेवा आणि उकळत असताना त्यात सुक्या सुपाऱ्या टाका. आपली बावीसवी टीप आहे स्मार्ट गृहिणींसाठी असलेली अतिशय महत्त्वाची. जर तुम्ही मसाले किंवा भाज्यांसाठी मोहरीची पेस्ट बनवत असाल तर त्यात थोडी भाजलेली खसखस, मिरची आणि मीठ टाकून त्याचा कडूपणा दूर करा. तसेच आपली शेवटची टीप आहे तेवीसवी. टोमॅटो सूप बनवताना त्यात एक हिरवी मिरची, एक लसूण, एक लवंग आणि आल्याचा तुकडा टाका. सूप अधिक स्वादिष्ट होईल. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले महत्त्वाचे किचन टिप्स आपण पाहिले. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. माहिती आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच काही नवीन टिप्स आणि ट्रिक्ससोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.